अतिशय उत्तम प्रतिसाद आहे. संजय मंडलिक प्रचंड मताने विजयी होतील अशी मी ग्वाही देतो. ह्या केंद्रावर आता आम्ही आहे, मुलींच्या हायस्कूल गडहिंग्लज या केंद्रावर. या ठिकाणी शिवसेनेला जवळजवळ 100 मतं झाले असतील तर त्यातली 90 मतं ही संजयदादा मंडलिकांना पडलेली आहेत. त्या मतपत्रिकेवरच्या त्या बटनाचं जर परिस्थिती पाहिली तर धनुष्यबाणाचं बटन हे झिजलं गेलेलं आहे. यावरून निकाल स्पष्ट झालेला आहे. संजय मंडलिकना गडहिंग्लज शहरामधनं प्रचंड लीड मिळेल.
आपली मतदान यंत्रणा कशी काम करत आहे?
आम्ही घर टू घर जाऊन मतदाराला मतदानासाठी घेऊन येत आहोत. जे वृद्ध आहेत त्यांना रिक्षाच्या माध्यमातून असू देत आणि किंवा आत हाताला धरून त्यांचं जाऊन मतदान करून घ्यायची प्रक्रिया आम्ही 100% मतदान करण्याचा प्रयत्न करत आहोत.
आपण कोणकोणत्या मतदान केंद्रांना भेटी दिलेल्या आहेत?
आम्ही गडहिंग्लजमधल्या सगळ्याच केंद्राला भेटी दिल्या आहे. सगळ्याच ठिकाणी असं वातावरण आहे. त्यामुळे निश्चितपणे गडहिंग्लज शहरातून संजय मंडलिकला मताधिक्य मिळेल.
हायस्कूल या 330, 331 आणि 322 या बूथ क्रमांकावर आपण सगळेजण आम्ही आहोत. सगळ्या गावातल्या बूथनाही आम्ही भेटी दिल्या आणि आम्ही तिन्ही पक्षाचे उमेदवार इथं सकाळपासून वेगवेगळ्या मतदारांना आणणे, अपंग मतदारांना आणणे, अंध मतदारांना आणणे आणि त्यांच्याकडून मतदान करून घेणे या सगळ्या बाबी आम्ही पूर्ण करत आहोत. कार्यकर्ते अतिशय सक्रियपणे डोळ्यात तेल घालून ही ह्यावेळची लोकसभा पार पाडत आहेत आणि यावेळेला आम्हाला नक्की विश्वास आहे, मुश्रीफ साहेबांच्या नेतृत्वाखाली ही चाललेली प्रचार यंत्रणा ज्या पद्धतीनं काम करते हे पाहिलं तर सदाशिवराव मंडलिक साहेबांना गडहिंग्लज भागातून लीड मिळायला काही कुणाचं दुमत असायचं काय कारण?
7 मे 2024ला खरोखरच एक नरेंद्र मोदी आणि आपल्या प्राध्यापक संजय मंडलिकांना लोकांचं साथ नक्कीच मिळणार. आपल्या भागातनं तरी आता डॉक्टर्स कॉलनी, मखदूम कॉलनी, माणिकबाग, निवडे गल्ली, नारबगो गल्ली, 322, 330 व 331 ह्या बूथमधल्या सर्वच लोकांचं मगाशी नरेंद्रदादाने सांगितल्यासारखं 90% मतदान आपल्या धनुष्यबाणावरती होणार आणि महायुतीचे उमेदवार आपल्या प्राध्यापक संजय मंडलिक दिल्लीमध्ये खासदार म्हणून होणार आणि त्याचबरोबर त्यांच्याबरोबर नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान होऊन हॅट्रिक साधणार. अबकी बार 400 पार, फिर एक बार मंडलिक खासदार.
माणिकबाग उत्कर्ष मंडळ याच्या वतीनं आमच्या भागामध्ये जे काही नवीन मतदार झालेत, गेल्या वेळी आम्ही नोंद केलेत, त्या सर्व मतदारांना सकाळी 7 वाजल्यापासून आम्ही त्यांना भेटून मतदानासाठी त्यांना आम्ही प्रवृत्त केलं. कारण मतदान करण्यासाठी लोक फार उदासीन असतात. आमच्या भागामध्ये जे नवीन मतदान झाले, बरेचसे मतदान आहेत ते साधारणतः गव्हर्नमेंट सर्वंट असल्यामुळं त्यांचं ते पोस्टानं मतदान झालेलं आहे. बाकीचे आमच्याकडे वृद्ध आहेत, अपंग आहेत, त्या लोकांना आम्ही आणून रिक्षानं, आमच्या स्वतःच्या गाडीनं आणून त्यांच्याकडे मतदान केलेलं आहे. आणि ह्या वेळेला प्राध्यापक संजय मंडलिक यांना 100% आमच्यातून मतदान झालेलं आहे आणि यावेळेला ते हॅट्रिक साधणार आहेत आणि नरेंद्र मोदी साहेब हे भारताचे तिसऱ्यांदा पुन्हा पंतप्रधान होणार आहेत आणि देशाला वाचवणार आहेत, एवढंच मी सांगू शकतो.